सुधा नवऱ्याला म्हणाली, एक गोष्ट ऐकून घे रमेश, माझ्याकडून तुझ्या आईला स्वयंपाक करून खाऊ घालण्याची अपेक्षा करू नकोस. होय, पण मी इतकी दयाळू तर नक्कीच आहे की मी त्यांना स्वयंपाकघरात जाण्यापासून रोखणार नाही. त्यांना जे पाहिजे ते करून खाऊ शकतील त्या, नाहीतर त्यांनी त्यांच्या मुलीच्या घरी जावं, त्या करतील सेवा, कारण त्यांनाच सर्व काही मिळणार आहे ना. रमेश म्हणाला, तुला माहीत आहे का की तुझ्या स्वभावामुळे आईला इथे यायचंही नव्हते आणि बाबांच्या मृत्यूला काही महिनेच झाले आहे. अशा परिस्थितीत आईकडून स्वयंपाक करून घेणं योग्य होईल का? सुधा म्हणाली, आईला गावातून आणताना तुम्ही मला विचारलं होतं का? विनाकारण इथे अडचण का आणली? आई जर स्वतःसाठी स्वयंपाक बनवू शकत असेल तर त्यांनी ते करावं. मी त्यांच्यासाठी मोलकरीण ठेवणार नाही. हे शहर आहे, हजारो रुपये खर्च होत असतात इथे. आता मी वेगळा खर्च करणार नाही. एवढे बोलून ती ऑफिसकरता निघून गेली. पुढच्या खोलीत कमलाजी सगळं ऐकत होत्या. रमेश रूममध्ये येताच कमलाजी म्हणाल्या, तू माझ्या सुनेला कशाला त्रास देतोस रे? माझी काळजी करू नकोस, मी स्वतः स्वयंपाक करेल. बरं, ते सगळं जाऊ दे, तू काही खातोस का? मला माहीत आहे तू काही खाल्ले नसेल. तू तयार हो, मी तुझ्यासाठी काहीतरी बनवते. रमेश नकार देत राहिला, पण कमलाजींनी पटकन मुलासाठी पोहे तयार केले आणि 2 चमच्यापैकी 1 चमच स्वतः घेतला, जेणेकरून मुलाला विश्वास बसेल की आई आपल्या मागे जेवण करते. 2-3 महिन्यांनी एके दिवशी कमलाजी किचनमधून बाहेर पडताच त्यांना चक्कर आली आणि त्या खाली पडल्या. सुधा म्हणाली, अरे देवा, आता ही नवीन समस्या, आता पुन्हा हॉस्पिटलचा खर्च वाढणार. असो, मला 2-4 दिवस ऑफिसच्या कामासाठी तसंही बाहेर जावं लागेल. तुमच्या बहिणीला बोलवा, त्या करेल आईची सेवा. केवळ प्रॉपर्टीचाच वाटा घेऊन होणार नाही, आपले कर्तव्यही पार पाडावे लागेल. रमेश म्हणाला, आधी आईला उचलण्यात मदत तर कर, तिला हॉस्पिटलमध्ये न्यावं लागेल. सुधा म्हणाली, अरे मी माझ्या नेल्सला नेलपेंट लावलं आहे, ते खराब होईल. त्यांच्या चेहऱ्यावर थोडं पाणी शिंपडा, त्या स्वतःच उठेल. असं म्हणत सुधा तिच्या खोलीत गेली. रमेश कसा तरी आईला दवाखान्यात घेऊन गेला. डॉक्टर म्हणाले, त्या जेवत नाही असे दिसते, त्यामुळे त्यांची ही अवस्था झाली आहे. त्यांचे बीपी खूप कमी झाले आहे आणि हिमोग्लोबिनसुद्धा कमी आहे. रमेश आईकडे पाहून म्हणाला, काय? कमलाजींनी मान खाली केली आणि म्हणाल्या, बेटा, सुनबाई दुपारी जेवण करत नाही आणि तुम्ही दोघे रात्री जेवत नाही. अशा स्थितीत मी स्वतःसाठी स्वयंपाक तरी कसा करू? रमेश त्याच्या आईसोबत घरी आला आणि त्याने काही दिवसांसाठी त्याच्या बहिणीला बोलावून घेतले. एके दिवशी रमेश म्हणाला, आई, तुला माहीत आहे का, माझ्या ऑफिसमध्ये ना चांगले जेवणच मिळत नाही. माझ्या पोटात त्यामुळे खूप दुखत आहे. एक काम कर, तू दुपारी जेवण बनवशील का आणि त्याचा फोटो काढून मला पाठव, म्हणजे मी ते ऑफिसमधला शेफला दाखवू तरी शकेल, तसेच तो जेवण बनवेल. कमला म्हणाली, हां हां बेटा, का नाही, मी तुझ्यासाठी काहीही करू शकते. रमेश हसत निघून गेला. नेहा बाहेर गेली आणि रमेशला म्हणाली, रमेश, हे कसलं नाटक आहे रे? जेव्हा तुम्ही लोक दुपारचं आणि रात्रीचं जेवण करतच नाही तर मग आईला स्वयंपाक बनवायला का लावला? ताई, तुला सुधाचा स्वभाव माहीत आहे ना, आणि आई आमच्या अनुपस्थित जेवण करत नाही.
ती दिवसभर चहा, भाकरी किंवा खिचडी खाते आणि दिवसभर उपाशी राहते. अशा परिस्थितीत ती पुन्हा आजारी पडेल. म्हणून मी यावर उपाय शोधला की ती किमान फोटो काढण्याच्या बहाण्याने तरी काहीतरी स्वयंपाक करेल. आणि मला माहीत आहे आई धान्याचा अपमान करणार नाही, ती ते नक्कीच खाईल. नेहा म्हणाली, रमेश, मला आनंद झाला की तू आईला आता चांगलेच समजू लागला आहेस. हो ताई, पण माझी इच्छा आहे की सुधालाही आई आणि आमचं नातं समजलं पाहिजे. पण आज ना उद्या तिला हे नक्कीच समजेल. जेव्हा आई बिझी असते तेव्हा ती दुखी नसते. आणि हा आईचा मुलगा आहे ना, आता मलाच आईचे दुःख समजणार नाही तर कोणाला समजणार? तेवढ्यात सुधा दारात आली. नवऱ्याचे बोलणे ऐकून तिला समजले की जर ती तिच्या नवऱ्याच्या मनात आदर राखू शकत नसेल तर ती कशी संसार सांभाळणार? या पैशाचा आणि नावाचा काय उपयोग? सुधाला बघताच नेहा म्हणाली, अरे सुधा आली? बरं झालं बाई तू आली. आता माझी ड्युटी संपली. आता मी संध्याकाळी निघून जाईल. का हो ताई, मला येताना बघून तुम्ही जाण्याच्या गोष्टी करत आहात? मी काही एवढी वाईट आहे? नेहाला सुधाचा स्वभाव चांगलाच माहीत होता. नेहा म्हणाली, नाही ग सुधा, तू जॉब करते, तुझी जीवनशैली वेगळी आहे. मला तुझ्या वैयक्तिक आयुष्यात ढवळाढवळ करायची नाही. आणि रमेश आहेच की आईची काळजी घ्यायला. संध्याकाळी नेहा निघू लागली तेव्हा तिने एक लिफाफा सुधाला दिला आणि म्हणाली, हा तुम्हा दोघांसाठी आहे, मी गेल्यावर उघडा. नेहाला निरोप दिल्यानंतर लिफाफा उघडला आणि त्यात प्रॉपर्टीचे कागदपत्रे होते. नेहाने तिच्या आईची घराची संपूर्ण प्रॉपर्टी भावाच्या नावाने केली होती. हे पाहून सुधाचे डोळे भरून आले आणि ती कमलाजी आणि रमेश यांची माफी मागू लागले आणि म्हणाली, आई, मला माफ करा. मला वाटले होते की तुम्ही आमच्यापेक्षा ताईंवर जास्त प्रेम करता आणि ताईला तुमच्या प्रॉपर्टीचा हिस्सा हवा आहे असं वाटत होतं, पण मी खरोखरच पूर्णपणे चुकीची होती. कमलाजी म्हणाल्या, सुनबाई, आईच्या घरात आदर आणि प्रेम मिळायला हवे हे कोणत्याही मुलीला वाटेल ना? यापेक्षा जास्त तिला काही नको असते. तू सुद्धा आईच्या घरून आदराची अपेक्षा करतच असेल ना? आणि माझ्यासाठी तू, नेहा आणि रमेश सारखीच आहे ग. आता सगळं विसरून जा आणि नव्याने सुरुवात कर. मला आनंद आहे की माझी मुलं आनंदी आहेत. तर ही स्टोरी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. तसेच व्हिडिओला लाईक करा आणि अशाच मोटिवेशनल व्हिडिओसाठी आमच्या youtube चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.